मिर्जेत पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त जम्मू काश्मीर येथील पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याचा तीव्र संताप व्यक्त हिंदुत्ववादी संघटना आक्रमक जम्मू काश्मीर पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तानच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे आज मिर्जेतील हिंदुत्ववादी संघटनेने महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन पाकिस्तानचा झेंडा जाळून या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे यावेळी पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवून झेंडा जाळण्यात आला आहे पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करून पाकिस्तानचे भारतात आलेल्या नागरिकांना हाकलून देण्याचा इशारा दिला आहे यावेळी विजय शिंदे सोमनाथ गोटखिंडे प्रकाश अहिरे जब्बार मुजावर राजू शेख रोहित चौगुले यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते काश्मीरमध्ये हल्ला झालाय त्या त्याला आम्ही आज इथं पाकिस्तानचा झेंडा चाललेला आहे आणि इथून सरकारानं केंद्र योग्य तिथे निर्णय द्यायला पाहिजे नाही तर अखंड महाराष्ट्रावर आम्ही आंदोलन छिडी आंदोलन आंदोलन आणि जे इतर महाराष्ट्रात पाकिस्तान कोण असेल त्यांना फुलून इथनं मारून आम्ही पाठवेल हेच आमचं सर्व हिंदुत्वाद संघटनेच्या वतीनं आमचा हे निषेध असेल ब्युरो रिपोर्ट एस पी एन मराठी मिरज